उगो उगो.
नाही, असा धरलेला पिक्चर मध्ये जाते माहिती का असं?
कसं?
असं.
हा.
असा घेऊन पडून दे असा मागं असा धरून.
असं वडत होता रायबा.
चिखल होता ग.
हा हा.
करा लागला रायबा मग. रायबाला भेटायला रायबा बाहेर या. ये रायबा, ये बाबा, ये आपलं घर आहे. गुलाल घेऊन येते याचं. येणार नव्ह का? कसं आहे मालक? तुलाच बघून वाराला.
कुठं आलाय?
चपाती आण म्हणतोय.
चपात्या नो?
हे दाखव घेऊ.
मालक बघा, मालक.
आम्ही.
मालक.
रायबा शेटनं बघा काय केलं.
मालक.
मालक, रायबाचं मालक.
तुझ्या पोरा कशा?
जन्माला आल्यापासून त्याला सवय काय माहिती आहे का? पुढे जायचं, मागं वळलं का नाही?
पाहिजे बाहेर कशाला पण वडत नाही तिथे.
रायबा सुट्टी नाही द्यायची, पळायचं नुसतं. सत्या सोडू नको अजिबात, सोडू नको, सोडू नको, सोडू नको. हा इसका दे, इसका दे. इधर सुटणार आहे. सत्या सोड, सत्या लागलाय सोड.
लागला सर. पोटावर करू नको. त्याचे कपडे बघ की.
म्हणून मी.
नमस्कार, Shrisha Nikam यूट्यूब चॅनलमध्ये मी श्रीषाची मम्मी सौ तेजस्वी सुशांत निकम तुमचं स्वागत करते. तर आज आपण बघणार आहे या व्हिडिओमध्ये की बरेच दिवस झालं आपला रायबा बाहेर फिरायला गेला नव्हता, कारण पाऊस चालू होता आणि आज बऱ्यापैकी उघडीप आहे म्हणजे ह्या 2-3 दिवसात. तर रायबा आज गेला होता भवानीच्या माळावरती फिरायला. तर आज तेच तुमच्याबरोबर आम्ही ह्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे, ते सुद्धा पुढे. तर ह्यांनी गेलेले एका कार्यक्रमाला, म्हणजेच रक्षा विसर्जनाचा कार्यक्रम होता, तिथून आलेत आणि आल्यानंतर म्हणजे ह्यांचा जो मित्रपरिवार होता तो गाडीतच होता. तर ह्यांनी बोलले कशाला आता घरी जाताय, चला आपण रायबाला फिरवून आणूया. तर हे सगळेजण गेलेत आणि भवानीच्या माळावरती रायबाला फिरवून आणलेला आहे. तर ते आता सगळं तुम्ही पुढे बघा.
तर विषय असा झालेला की मित्र होते 4-5 जण आता गाडीत. आम्ही एका कार्यक्रमाला गेलेलो रक्षा विसर्जनला. तर कोंडाला चालवायचं आपल्या. आता दोघं विचारले ते. आता या दोन आम्ही आता किती जण आहे? तिघ जण, 1 2 3 आणि कोण गावतोय बघायचं. रायबा शेठ आता ऐकत नाहीत म्हणून रायबा शेठला तिघं चौघं तर लागणार. मोकळा चालवायचा आहे. चला आता चालूया. आणि या साहेबांनी आता मागं आणून सोडायचं आणि इथं काशीगाव. चला डायरेक्ट आता वस्तीजवळ भेटू आपण. चला तर रायबा शेठ जवळ आलो, इथं गाडी लावली आपण. आणि आता रायबाला काढ्या बाहेर. ही आता हे करा, ही भाज्याची वैरण आणल्या. मालक म्हणतील बघा वजन केवढा आहे. काय आता आम्हाला वैरण काढली पाहिजे.
हा
खाद्य खाद्य खाद्य.
थोडं राहिलंय, एवढं ठेवतो ठेव. कशासाठी माहिती आहे का? परत दुपारी असा डिरका लागला आता. आता पहिला डिरका नव्हता, आता बघितलं तर करतो. रायबा शेट, चला जाऊया. अरे आलो टाकी की फिरून, म्हणजे निवांत झालो. त्याला फिरवून आणया.
काय नाही पुढे बघते की त्याला टाकतो काय त्याला तोडलं पाहिजे.
मग टाक. रायबा शेट, तुम्हाला आता फिरवायला दोघं तिघं लागते ती राव. हा काय म्हणतोस, येणार का नाही फिरायला? काय काय सगळ्यात बाहेर रायबा आवडतं कसं आहे म्हणजे तू इथलं सोड, इथलं सोड, गाई मारून तुला. हा. ये, सतीश. चला. हॅलो. त्याला काय होतंय? हो हो हो, हे असं आहे बघा गणित तेच साहेबांचं. मध्येच करंट होते मध्येच. इथनं सोडला का नाही असा जाणार पळतो मागे. कुठे नेऊया?
लांबडा दोन्ही करा, दोन दोन बांधला असता लांबडा.
कोल्हापुरात नेऊया, मग ठरवूया. तिथं नेऊया आणि ठरवूया.
जरा मारा दोन दोन लांबडा करून जरा गार गार येड लागला असता ना.
हा चला ते नव. हो ए सतीश, बघ्या तिथं नाही उतरायचं वेळ तर मागे येऊया, मागे काशगावड जाऊया मग.
ते काय बघू ना.
हा चला.
का इथनं बंद करू काय गावात?
हा बंद.
हा मूर्ती कर, मूर्ती कर.
चला तर आपण जमलंच तर भवानीच्या मंदिराजवळ न्यायचा रायबाला. वाट असली तर आधी वाट बघतो. हे चल, रायबा लागला नाही आता फाशी. ये रायबा.
म्हातारीला घेऊ काय?
वाडा वाडा.
आमच्या गावाचं भवानीचं मंदिरच परिसर हा, हा ओढा इथं आहे. पहिल्यांदाच आणलाय रायबाला भवानीच्या मंदिराजवळ. लागलं तर आता पायथ्याशी नेतो, वर काय चालणार नाही, पायऱ्या इथं भरपूर, त्यामुळं रायबाला आता असाच पाऊस उघडला की असाच व्यायाम चालू असणार आहे आता सारखा. रणजित आज म्हणत असेल कुठं आलोय, मोकळं मोकळं सगळे दिसतंय. जरा हे करे काय वीर, आणि जरा पळव्या पाय मोकळं करा जरा. ये गोट्या ठीक इकडे. तर इथं आहे भवानीचं मंदिर, तर त्याचं पण दर्शन घेऊया. तर भवानीचं मंदिर पायथ्याशी आणलेलं आहे रायबाला आपल्या. रायबा शेठ आता पळायचं नुसतं धडाम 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 धडाम, कायम पाय बुडा असतो बघ कायम असा. हो हो हो, ऐकणार नाही का दोरी हे तर ते ऐकणार नाही, सोडा नाही अजिबात.
काय केलं 2 मिनिटं जरा. ए ना बाबा, मग किती 2 मिनिटं उभा करा.
कंट्याला बांधे काय?
म्हणून काय जरा केलं पाहिजे. ए, लागलं करू नका.
चल पळ पळ पळ.
म्हणून काय लागलं म्हणून.
ताण म्हणजे जवळ आल्यावर ताण पडतोय रे.
तू काय ते एखाद्या उभा राहायचं, कोण कोणी काढतो त्याला. आता काय ना. म्हटलं मी मेलो. हा, फिरत जा तरी तो उभा राहा गप नुसता. I bye.
पळ रायबा.
ए.
तर रायबाला अशा प्रकारे जरा आता ट्रेनिंग चालू केलंय. पाय घसरत नाहीत काय नाहीत, सगळी मातीच आहे.
हाणायचा त्याजवळ आला की. हा, असं हाणायचं.
<laughs> काय झालंय थांबायला? ए पळ चल. ए, वडून धर सत्या, वडून धर, सोड नको अजिबात. हे रांजा पळ की, रांजा पळ.
काय करते तो? डांबाला कुठं? हो, हो.
पळणार आहे, स्पीड लागणार आहे.
तर रायबा शिरला चांगला जाता तू व्यायाम चालू आहे, त्याला पण बरं वाटतंय, पाय घसरत नाही तिथं, म्हणजे गावतात कसं चालतंय बघा. काय येसन दिली झाली पाय, येसनच म्हणतोय, मुरकी पाक दिली झाली. चहा बघा पाहिजे तो मोकळं बार काढायला मागे का नाही. इधर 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 मी जरा ब्या दाखवतो, इधर मोबाईल धर.
दोन दिवसातच पाहिजे. कशाचा बोजा वाटतो त्याला बंद रे तू काय ते गाड तर वाटलं हा ती गाठा.
तर रायबा शेटची आता मुरकी आवळ आहे जरा, मुरकीला दिली झालेली. रायबा चला व्यायाम करा, चला चल पळ. हा असं. तर आपण भवानी मातेच्या मंदिरात पायथ्याशी आणलेला आता रायबाला. इथं भवानी मातेचं मंदिर आहे आणि तुम्ही जर भवानी मातेचं मंदिर बघायचं असेल तुम्हाला तर आपाच व्हिडिओ आहेत भवानी मंदिराचं, ते जाऊन तुम्ही नक्की चेक करा, कारण डिटेलमध्ये जुनं मंदिर पण दाखवलं आणि नवीन मंदिराचं काम आहे ते पण दाखवलेलं आहे, तर ते जाऊन तुम्ही नक्की चेक करा.
एवढं पाहिलं तरी 2-3 किलोमीटर आहे ना.
रायबाचा भरपूर व्यायाम झालेला आहे आता. अशा प्रकारे आता रायबाला नेतो पुन्हा एकदा शेडत. कुठं र आपल्या रानात निघालंच काय? इथंच आमचं रान आहे, इथं भवानी मंदिराच्या पाठीमागे इथनं रान चालू होते आमचं, इथं क्षेत्र जास्त आहे. सत्या सोडू नको अजिबात, सोडू नको, सोडू नको, सोडू नको. हा इसका दे, इसका दे, <laughs> इधर सुटणार आहे. सत्या सोड, सत्या लागलाय सोड आमचा. थांबव, थांबव. इसका दे, इसका.
गाठ मार, गाठ, गाठ एक मार, गाठावर गाठ मार. कसला आणला? उड्या मार. कसा नाही येणार?
रायबा सुट्टी नाही द्यायची, पळायचं नुसतं. जन्माला आल्यापासून त्याला सवय काय माहिती आहे का, पुढे जायचं, मागं वळलं का नाही.
हीच पाहिजे बाईला कशाला बी ओढत नाही ती.
आता पण बघ,
कोब्या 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 कोब्या
आता आणि बाळायचं ते तू पुढे न्यायचं चालू काय, आणि नुसतं माग वळायचंच तू, फारकटच
ने म्हणतो पण येते तिथं गाठा की गाठा घ्या पैसे
फारकटच नाही येणार. इधर इधर मी ट्रायल दाखवतो की रायबा.
सोडचिले गाठा वाटलं तर अजून ऐक माझं गाठा तिथं
सोडायचं काय आता बघ, त्याला पहिल्या नको अशी सवय, असं नाही
इकडं कोबाई गोट्या तुम्हाला कोब्या येऊन देऊ नकोस. याला बघ वाडा येतोय का? हा. लागला सर मोठावर करू नको. त्याचे कपडे बघ की
म्हणून मी बेस बेस पडत होतो.
पडचिला.
जायला सगळी बाजार आला का? काय मजा झाला.
हे दाखव योग. गावात आलेलो आम्ही.
मालक बघा, मालक मालक मालक
रायबा शेटनं बघा काय केलं आलं. मालक, रायबाचे मालक.
तुझ्या पोरा कशा चप्पल तर कसा लावला पाहिजे ना बाई.
आता नेऊया का कसं? बघितलं का रायबान बघा आता बायको वारडणारच आहे. कालच पॅन्ट उचली. हा त्याला गेलेलो रे एका कार्यक्रमाला गेलेलो.
आपल्या वासासाठी गेलो आम्ही.
मग जाता जा
घरात काय सांगू, खेळायला कुठे गेलेला?
होय तेवढा जाता जाता म्हटलं याला आता या इथं घेऊन यायचा मला माहिती आहे एकट्याला ऐकत आता. तुम्ही चप्पल कुठे तिकडे काढली? कुत्रा आहे बघा, आयला कुत्रं पण गेलं बघून याला पळून. मगाशीच बघितलं कुत्र्याच्याच मागे लागतो गडी. हो काय हो काय हो कुत्रा आहे, त्याला दिसू दे. हो दिसलं बघ. हो हो काय गेलं की सगळं उलटच करतो गडी. तर इथं आपला ट्रॅक्टर आहे तो पाठीमागचा निळा तो. हा तुलाच काम चाललंय भर द्यायची. शांत आला गडी.
वर कुठं जायचं, कुठं जायचं?
मग कुठनं जायचं? रायबाला गावात आणल्यामुळं आणला घराकडेच. रायबा शिरला. डॉक्टर डॉक्टर लवकर आलाय. अरे गाडी कुठे आपली? हा तिकडे लावली. आज बघा अंगण कसं मोकळं दिसतं, ट्रॅक्टर नाही, गाडी नाही, काय नाही. ओ रायबाची मालकीन तो हाक मारायला लागला बहुतेक. हो करायला लागला रायबाची मालकीन. रायबाला भेटायला रायबा बाहेर या.
मालक बघा,
मालक बघा मालकाची अवस्था. ये रायबा, ये बाबा, ये आपलं घर आहे. गुलाल घेऊन येते याचं. येणार नव्ह का?
मी ह्याला गेलतास ना गं?
कसं आहे मालक?
मला बघून ओरडला का असंच?
तुलाच बघून वारायला चपात्या आण म्हणतोय,
काय कुठं आलायस?
चपात्या नाही.
चपात्या नो आई,
कळतं का?
मालकांची पॅन्ट बघा आधी.
चपात्या नो.
इकडे बघा आमची अवस्था.
थांब थांब रायबा, रायबा चपाती मग
बांधायचं इथंच परत. हा माळाला भवानीच्या. अरे रायबा आहे त्यो. आई साहेब ते काय केले <laughs> अवस्था. रायबानं कधी मला पाडलंय बाहेर काढल्यावर शक्य आहे का?
आता हे कपडे धर. बाय धर. भूक लागली असेल त्याला.
घरात आणू काय आत?
या की.
नको हे घसरं फरशी
झालं की झालं.
फरशी चला.
हे जरा छान कर.
फरशी बसली स्टाईलवर. छान.
ती काळा रंगच आहे ना तोंडा.
ए रायबा इकडे ये.
बसावू ना.
रायबा रायबा
डॉक्टर तुम्ही
मला काय करणार नाही, आमच्याकडे इंजेक्शन आहे माहिती आहे.
Rayba, ए रायबा, काय काय
डॉक्टर किती महिन्यात वाटतंय बघितलं?
काय माहिती, मला कळतच नाही डॉक्टर.
अंदाज, तुमचा अंदाज, अंदाज सांगा, कारण की कमेडी इतके येते.
काय अंदाज काय नाही.
हा सांगा की आता अंदाज सांगा की. <laughs>
थांब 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 थांबा.
बघा बघा, पाय बघ, पाय आहे का?
आणि खायला नाही सारखं.
खायला काय आला का पाय पुढे?
तुला म्हणजे
काय
आता घेतला मागे तरी.
ते आता
का पाय असेल
चला बाबा घेणार का नाही?
माझ्या नाही, त्याला काय वाटतं नाही, भांडरा बिंडरा लावतो मोबाईल घालला.
हॅलो,
इथं बांधा त्याला.
कधी कधी वाटतं इथंच ठेवावं.
बरोबर आहे.
चला
काय हो तुमचा अवतार, तोंडावर सुद्धा चिखल उडलाय सगळा.
सांगितलं काय प्रॉब्लेम आहे?
अगं शेवटला मी म्हटलं दाखवावं रायबा वळल्यावर कसा पळतो मागं.
हा
कुठलं झालं की?
खिशात रायबा शिरनं बिरकिटच लावलं आमचं.
हो का, हो का इथं गालावर
ए बाबा, काय सांगायला लागलं कळतं का तुम्हाला? उगाच नाही करत जाऊ नका. हॅलो,
ही सगळी अशी पॅन्ट.
कधी जीन्स घालत नाही रायबाला बाहेर काढला
मी बघितलेलाच नाही तर मी बघितलेला नाही पेशंट, मी कसं सांगू?
रायबा उगो उगो
वाढलं नाही असा धरलेला ते पिक्चर मध्ये जाते माहिती का, असं फिरतो
ठीक आहे.
कसं?
का असं असा घेऊ पडून दे असा लागला असा धरून.
हा असं वडत होता रायबा.
चिखल होता ग त्यामुळे.
हा हा नाही दमवलं नाही ना?
चला नाही ना जाऊ.
अजिबात आम्हाला आदू करून मग झालं.
चला रायबा शेठ. नाही उलट शांत नको आहे, हेच पाहिजे हा नाही रे.
पाक म्हणजे तो हे झाला रे पाक.
आता जसं रायबाचं घर जवळ येईल तसं रायबा लागला स्पीड वाढवायला. बघा कसा आता चालण्यात पण बघा किती फरक पडला आहे का.
चालण्यात सुद्धा फरक.
ओढ आईजवळ जायची ओढ लागली, कसं चालत आहे का. आईचा आवाज ऐकलो, होय होय निघाला, होय होय.
दरवाजा लावलेला नाही.
हा नाही दरवाजा लावत नाही मी, याला बाहेर काढलं की काय शर्ट आतला दरवाजा बंद असतोय तर का.
शिर्ड केलाय का? हे आत लागली जाईक माझं बस.
आत्ता अरे त्याला मी एक मारायचे घेतोय परत.
मग कधी
चला रायबा शेटला आता बांधलेला आहे जाग्यावर. आता रायबा शेटला आज जागा करणार आहे, परत पुढल्या व्हिडिओमध्ये येईल तो, दिसेल तुम्हाला आता.
मागचे बघ उपरे वाटतं उपरे येते पोरा.
होय आता ते फुल झालं की झालं की ट्रॅक्टर घेऊन जाय डायरेक्ट तिथं. रायबा शेट चला काशीगाव आलोय आता आम्ही जोडीदारासनी सोडायला, मित्रासनी.
गॅरेज लाव माझं इथं.
तिथं रणजितचं गॅरेज आहे. कुठलं नाव काय? मोरया. हो काही रणजितचं गॅरेज आहे, म्हणजे गॅरेज बुलट, ओनली बुलट. फक्त ते नव्ह, फक्त बुलेटचं काम आहे ना, बाकी गाडीचं कुठलं काम आहे. आपली पण बुलेटचं करत होता, कारण आम्ही बुलेट इकलीच परवडनाच, कारण की 550 cc काम करून करून गायला आलो. आता यासनी इथं स्टँडवर सोडायचं म्हणजे रणजित जाणार बुलेटवर, सतीशच्या कामाला, अमोल काय असेल स्टँडवर, तो पण त्याचंच काम करतोय. चला आता घरीच भेटू आपण.
तर तुम्ही नक्कीच आत्ता इथपर्यंत व्हिडिओ बघितला असेल आणि व्हिडिओ बघताना तुम्ही बघितलं रायबा कसा घरी आला. रायबाने ह्यांना तर पूर्ण चिखलात त्यांची पॅन्ट सगळी घाण करून टाकलेली आहे. ते तर म्हणजे पळण्याचा त्याचा सराव घ्यायचा चाललाय, थोडा पळतोय थांबतोय, तर एकसारखं आपलं व्यायाम पण घेणं गरजेचं आहे आपल्याला. तर आता तोच व्यायाम आणि सराव चालू आहे त्याचा हळूहळू. तर रायबाने कसा सराव केला ते तर कमेंटमध्ये तुम्ही सांगणारच आहे. आणि त्याचबरोबर एक गोष्ट सांगायची आहे, ती म्हणजे आपली राधा. तर आपल्या राधाला थोडासा प्रॉब्लेम झालेला आहे आणि तो काय तो तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये समजेल, कारण ती नाजूक आहे. आणि रायबाला काय झालंय ते आम्ही तुम्हाला नक्कीच उद्या सांगू.
आणि रायबाला नव्ह, राधाला.
राधा रायबाला म्हणते मी, रायबा आणि राधा कन्फ्युज होते.
हां. आणि महत्वाचं काय, तिला तो जन्मताच प्रॉब्लेम आहे.
प्रॉब्लेम होता, हा.
आणि डॉक्टर पण आता आज येतील नाही तर उद्या येतील. मग डॉक्टरचा आणि एकदा सल्ला घेणार आहे.
उद्या येतील.
ती लहान असल्यामुळे डॉक्टरने ट्रीटमेंट चालू केली नव्हती तिला.
हो, आता डॉक्टर काय म्हणजे सल्ला देत आहेत काय ते सुद्धा तुमच्याबरोबर शेअर करायचं आहे, ते सुद्धा उद्याच्या व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ आणि उद्याचा जो येणारा व्हिडिओ आहे तो दोन्ही व्हिडिओ एकत्र एका दिवशीच झालेले आहेत, त्यामुळे जे सोमवार साडी वगैरे तीच आहे. तर आम्ही राधाविषयी जी माहिती आहे ती तर तुम्हाला देणारच, कारण राधा सुद्धा सगळ्यांना आवडतीये.
उद्या.
तर ते बघायला विसरायचं नाही उद्याच्या आपल्या व्हिडिओमध्ये. तर तुम्ही खरंच खूप छान आपल्या व्हिडिओना प्रेम देताय आणि सगळी छान आपुलकीने कमेंट करताय. तर आजच्या व्हिडिओसाठी सुद्धा करा की आजचा व्हिडिओ कसा झालेला आहे ते. आणि खरंच आम्हाला खूप छान वाटतं की आपली यूट्यूब फॅमिली खूप खूप छान आहे आणि खूप समंजस आहे. आणि तोपर्यंत आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.